हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे हीच स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते आणि आजचा आपला व्हिडिओ आहे त्याच्याकडे वळते. आता आपण पाहत आहोत की श्रावण सोमवार आहे. श्रावण सोमवारी असं काय करता येईल आपल्याला जेणेकरून महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील आणि अखंडितपणे आपल्याला आशीर्वाद तर देतीलच, पण कायम आपल्यासोबत राहतील. आपल्या इच्छा पूर्ण करून त्यांचं कव्हरिंग, त्यांचं कवच आपल्या भोवती कायम राहील. यासाठी आजचा एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो उपाय तुम्ही जरूर करावा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, कोणीही करू शकता. अगदी विद्यार्थी असतील विद्यार्थी करू शकतात, किंवा मग ज्यांची इच्छा आहे की माझी एखादी इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी त्या सगळ्यांनी हा उपाय केला तरी चालणार आहे. कारण आपण जेव्हा महादेवाच्या मंदिरात जाणार आहोत, अभिषेक वगैरे करणार आहोत, जलाचा अभिषेक करणार आहोत, पंचामृताचा अभिषेक करणार आहोत, जे काही बेलपत्र ज्यांना मिळेल किंवा मग धोत्र्याचं फूल मिळेल ते देखील जे काही तुम्हाला साहित्य माहीत आहे जे महादेवाला अखंडितपणे प्रिय आहे ते तुम्हाला जेवढं उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊन जा. काही उपलब्ध नाही झालं तरी एक तुम्ही तांब्यावर पाणी आपल्या घरातून घेऊन जा. तिथलं नळाचं वापरण्यासाठी एक बॉटल घेतली मोकळी, तिथल्याच देवाच्या मंदिरातलं नळाचं पाणी घेतलंय आणि तेच तुम्ही पिंडीवर अर्पण करताय, असं करू नका. कारण महादेवाला जल अर्पण करण्यामागं पण एक कारण आहे जे आपल्या प्राचीन धर्मशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की जेव्हा आपण घरातलं हांड्यातलं किंवा घरातलं आपलं जे भरलेलं आहे आपण त्या मटक्यातलं पाणी जेव्हा महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करतो तेव्हा आपल्या घरामध्ये जे काही दोष असतील पितृदोष, ते पितृदोष समूळ नष्ट करण्याची ताकद या पाण्यामध्ये असते आणि ते आपण जल महादेवाला अर्पण केल्यानंतर ते दोष आपले सगळे महादेव नष्ट करून टाकतात. कारण का, पाण्याच्या भांड्याजवळ घरातील पितरांचा वास असतो तिथे, म्हणून पितरांचा निवास असल्या कारणाने तुम्ही हे जल जेव्हा घरातून नेता आणि ते अर्पण करता त्याला विशेष करून खास महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला काही नाही भेटले, पंचामृत नाही भेटले, बेलफुलं नाही भेटलेली तरी चालेल, पण हा एक उपाय जो आहे एक लोटा जल, तो तुम्ही तुमच्या घरातलं जल न्या आणि अनुभव तुम्ही स्वतः बघा. हा श्रावण महिनाच नाही, येणारे कोणतेही सोमवार असू द्यात, तिथं तुम्ही हा नित्यनियम जरी केला की प्रत्येक सोमवारी मी महादेवाला अर्पण करणार घरातील पाणी नेऊन, तर तुम्हाला भयानकच्या भयानक पितृदोषातून मुक्तताही मिळाल्याशिवाय राहत नाही. तर तसाच एक अजून जबरदस्त उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे, या श्रावणातील कोणत्याही सोमवारी करू शकता. जो तुम्हाला सोमवार मिळेल त्या सोमवारी तुम्ही करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तेव्हा करू शकता. श्रावण संपलेला आहे पण सोमवार तर येतोच भगवान शंकरांचा, तेव्हा हा उपाय करा, तिथून सुरुवात करा, काही हरकत नाहीये. करण्यासाठी मन निर्मळ पाहिजे आणि मनापासून अंतकरणापासून करण्याची जिद्द पाहिजे, करण्याची एक मनामध्ये आपल्याला ओढ हवी, ती ओढच आपल्याला या सगळ्या उपायातून, या सगळ्या त्रासातून बाहेर काढते. चला तर मग बघूया सोमवारी करायचा उपाय. एक छोटासा आपल्याला कोणत्याही आकाराचा असू द्या, छोटासा मिळाला मोठा मिळाला, एक डमरू खरेदी करायचा आहे. महादेवाला डमरू हा अत्यंत प्रिय आहे. डमरूचा जेव्हा नाद होतो तेव्हा महादेव अतिप्रसन्न होऊन डमरूच्या नादावर नाद जो येतो डमरूचा त्यावर चक्क नृत्य करतात. म्हणजे हे आपल्या अनेक ग्रंथांमध्ये वगैरे आपल्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणूनच हा जो आहे डमरू खरेदी करायचा, आदल्या दिवशी खरेदी केला तरी चालणार आहे, एक दिवस अगोदर महादेवाची जेव्हा आपण विधिवत पूजा करणार आहोत त्यानंतर हा डमरू तिथे अर्पण करायचा आहे. मनोभावे नतमस्तक व्हायचं आहे आणि हा अर्पण केलेला डमरू थोडा वेळ तिथं ठेवून महादेवाचा साक्षात आशीर्वाद म्हणून तो डमरू आपण घरी आणायचा आहे. आपल्या तिथं ठेवल्यानंतर तो घरी घेऊन आल्यानंतर त्या दिवसापासून दररोज घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ जेव्हा आपण देवपूजा करतो, सकाळी दिवा लावतो आपण, संध्याकाळी दिवा लावतो, तेव्हा या डमरूचा नाद करायचा आहे आपल्याला, डमरू वाजवायचा आहे. घराच्या चारीही कोपऱ्यामधून या डमरूचा नाद करायचा आहे. प्रत्येक दिशेला डमरू वाजवायचा आहे. या डमरूचा ध्वनी जेव्हा घरात वाजेल तेव्हा कसल्याही प्रकारचा, अगदी कसलाही घरामध्ये वास्तुदोष असू दे, त्या वास्तुदोषाचं निवारण तुम्ही केलेलं नाहीये आणि त्याचा त्रास तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिसतोय, घडून येतोय तो त्रास, तर हा वास्तुदोष दूर होऊ लागतो या ध्वनीमुळे. असं नाहीये की लगेचच वाजवलाय लगेच चमत्कार झालाय. या ध्वनीमुळे काय होणार आहे, हळूहळू घरातील चारी कोपरे ॲक्टिवेट होणार आहेत, जागृत होणार आहेत व त्या एनर्जी आहेत त्या सगळ्या बॅलन्स होणार आहेत आणि त्या बॅलन्स झालेल्या एनर्जी निगेटिव्हिटी समूळ नष्ट होणार त्यांची पहिल्यांदा, आणि मग त्या पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरवणार आणि वास्तुदोष हळूहळू हळू घरातला सगळा नष्ट होऊ लागणार. घरातल्या सगळ्यांना आरोग्य, प्रत्येक कामामध्ये यश, मनशांती, क्लेश, भांडणे वगैरे सगळं नष्ट होणार, चिडचिड घरातली नष्ट होऊ लागते. या सगळ्या गोष्टी या आपल्या भोलेनाथांच्या डमरूमुळे साध्य होतात. तर हा उपाय करायला अजिबात विसरू नका. हा उपाय मी स्वतः देखील करते. डमरूचा नाद केल्यानंतर खूप छान वाटतं घरामध्ये. तर तुम्ही अवश्य हा उपाय करा. अगदी छोटासा डमरू घेतला तरी चालेल, तो देवारात देखील बसतो. तर हा उपाय करून मला सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा विषय कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.